दुर्गा माता तर बसवल्या. दुर्गा माता बसल्या म्हणल्यावर टिपऱ्या खेळायला सगळा महिला वर्ग एकत्र आलता. सर्वजण टिपऱ्यांचा आनंद घेत होते. इकडे एका बाजूला कोपऱ्यात रावल्यान दीपराज बसलेले. ह्यांच्या डोक्यात काहीतरी चाललेले, सांगायलाच तयार नव्हती ते. दुसऱ्या दिवशी सकाळी आलतो रानात. म्हणलं ऊन पडायच्या आधी वैरण घेऊन येऊया. वैरणीचं वजं काढलं, डोसक्यावर घेतलं ना आलो घराकडे. तेवढ्यात रोहित्याचा फोन आलेला, त्याचं मशीन रंगवायचं होतं. भावानं मळणी मशीन घेतलंय, निम्म रंगवून झालेलं. उन्हाचा कडाका तर लय लागत होता. नान्या इकडे स्प्राईटची बाटली आणि वडापाव घेऊन आलता. मशीन रंगवायचं काम पूर्णच झालेलं. तेवढ्यात रोया म्हणला वडापाव खाऊन घेऊया. वडापावचं नाव काढलं की सोन्या पहिला पळ जाऊन वडापाव उचलून खायला लागला. वडापाव खातोय ना खातोय तो ढग दाटून आलत. पावसाचं वातावरण झालेलं. तेवढ्यात इकडे पावसानं सुरुवात पण केलेली.